हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी अयन उत्तर ऋतू शिशिर, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची एकादशी तिथी आहे. मध्यरात्री बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटानंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो सा स्वाती नक्षत्र आहे. सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटानंतर विशाखा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सुकर्मा योग आहे. रात्री दहा वाजून तेवीस मिनिटानंतर धृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. सकाळी अकरा वाजून एकेचाळीस मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उज उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी एक पळी घ्यायची आहे. यात थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आहे आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमा शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्ष गुरुवार वासरे स्वाती नक्षत्रे सुकर्मा योगे भवकरणे एकादशी शुभतिथौ वीरगोत्रातु तन्नमे कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तांबलात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा मित्रांनो. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संपत्ती देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया.
या धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडे यासाठी मुहूर्त दिला दिनांक सव्वीस. डोहाळ जेवणासाठी आणि बारसे करण्यासाठी एकही मुहूर्त आता या मासात नाही. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सव्वीस. भूमिपूजन पायाभरणीसाठी एकही मुहूर्त आता नाही मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक सव्वीस. यात आपण प्राण प्राणप्रतिष्ठा केवळ शिवलिंगाची करू शकता किंवा महादेवांच्या अवतारांच्या मूर्तीचे करू शकता मित्रांनो. देवकाळामध्ये करा, विधिवत करा आणि पंडिताच्या माध्यमातून करा मित्रांनो. मंदिरात करणार असाल तर उत्तम मित्रांनो, आणि घरी करणार असाल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यायचे आणि त्यानंतरच आपण ठरवायचे की आपल्या देवघरात शिवलिंग आपण ठेवायचा किंवा नाही मित्रांनो. कारण अशा मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून लगेच रुद्राभिषेक रोज नेमाने, नित्य नेमाने घ्यावा लागतो मित्रांनो. अन्यथा असा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील एक दिवस खंडित मानून त्यांचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. आणि मंदिरामध्ये अशी सेवा होत असल्यामुळे पंडिताच्या माध्यमातून त्या ठिकाणी जागृतपणा जास्त असतो, आपल्या देवघरामध्ये तो फार कमी असतो मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी योग्य तो मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, असा मुहूर्त जर आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त नसल्यामुळे त्याचा काही एक आपल्याला उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग श्रुती नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, सफला एकादशी आहे. हे सफला एकादशीचे व्रताचरण करून आपण आपली भगवंता संबंधी जी सेवा आहे ती भगवान विष्णूच्या चरणी अर्पण करायची आहे मित्रांनो.
याचे काटेकोर नियमांचे पालन करायचे. हे नियम काय आहेत ते आपण माझ्या स्वतंत्र व्हिडिओमध्ये जाणून घेऊ शकता मित्रांनो. एकादशी श्राद्ध कर्म या तिथीवर आपले पूर्वज कोणी आपल्याला सोडून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री करू शकता मित्रांनो. विधिवत अपराह्न काळामध्ये पंडिताच्या माध्यमातून मित्रांनो, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. यात काळामध्ये आपण जे काही काम कराल त्याचा फायदा आपल्याला दुप्पट तिप्पट मिळू शकतो मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्या नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याचीही खबरदारी आपल्याला घ्यायची, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. रेग्युलर आहे ते कधीही करू शकता आपण. राहू काळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत. या सूक्ष्म काळामध्ये राहू दीड तासाच्या अत्यंत प्रभावी असतो मित्रांनो आणि तो कामे बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपल्याला महत्त्वाची कामे या काळामध्ये करायची नाही, ती इतर वेळेत करायची, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे मित्रांनो. तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री राहणार आहे. या वक्रीपणाचे फळ मित्रांनो गुरु आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या नुसार देणार आहे. जसे त्या कुंडलीशी त्याचे संबंध असतील त्याप्रमाणे तो फळ प्रदान करेल, शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे मित्रांनो. मित्रांनो, आता याच ठिकाणी मी आजच्या पंचांगाचा व्हिडिओ संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शुभ कल्याण. हरिओम. शिवशंभो.